नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. अनैतिक संबंधांच्या संशयावरून एका बावीस वर्षीय तरुणाची कोयत्याने वार करून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मंगळवार दिनांक एक एप्रिल रोजी रात्री पावणे आठच्या सुमारास शनी मंदिराजवळ आंबेवाडी कान्हे, तालुका मावळ येथे ही घटना घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण तालुका हादरला आहे. प्राप्त माहितीनुसार वैभव उमेश सातकर, वय वर्ष बावीस, राहणार आंबेवाडी कान्हे असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर त्याच्याच शेजारी राहणारा अंकुश जयवंत सातकर, वय वर्ष बेचाळीस असे आरोपीचे नाव आहे. मयत वैभव याचे अनैतिक संबंध असल्याचा अंकुश यास संशय असल्याने वैभव याच्यावर कोयत्याने वार करून हत्या केली व अंधाराचा फायदा घेत आरोपी पसार झाला. वैभव याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम,
सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार डोईजड, पोलीस उपनिरीक्षक ऋतुजा मोहिते हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी अंकुश जयवंत सातकर याने आरोपी सोपान रामचंद्र खेंगले, वय वर्ष पासष्ट, राहणार निगडे, तालुका मावळ व एक विधिसंघर्षित बालक यांच्या मदतीने वैभव याच्या डोक्यावर, चेहऱ्यावर, पाठीवर कोयत्याने वार करून निर्घृण खून केला. आपल्या पत्नीबरोबर असलेल्या अनैतिक संबंधांच्या संशयावरून सदर प्रकार घडला आहे. पोलिसांनी अंकुश सातकर, सोपान खेंगले व एक विधिसंघर्षित बालक यांना अटक केली असून त्यांच्या विरोधात वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंचवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक तीन पाच सह शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक कुमार कदम पुढील तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.